तर मंडळी, तुम्हाला आज मी एकदम क्विक असा होम टूर देणार आहे माझ्या सासरच्या घराचं, because खूप जण म्हणत होते की ताई, तुझ्या सासरचं घर फार मोठं आहे, छान आहे, तर प्लीज दाखव. तर याआधी मी त्याचा व्हिडिओ केलेला आहे, पण म्हटलं चला एक वेळा आपण एकदम शॉर्टकटमध्ये दाखवून देऊया. पण आतमध्ये एंट्री करण्याच्या आधी मी तुम्हाला आजू आणि बाजूचा जो परिसर आहे तो दाखवून देते. तर हे बघा, हे आमचं घर असं आणि घराच्या वरती असं एक्झॅक्टली इथे आंब्याचं झाड आहे आणि त्याला कैऱ्या लागतात छान. आणि हे असा परिसर आहे बघा, हे जास्वंदाचं झाड तुम्ही कधी एवढं मोठं झाड बघितले का? केवढं मोठं झाड आहे नाही. त्यानंतर बघा, हे असं समोर असं ऊसाचे शेत आहे पूर्णपणे. वातावरण खरंच खूप सुंदर असतंय, उन्हाळा जरी असला तरी भारी वाटतं. त्यानंतर बघा, हे अशी एक गल्ली आहे जी खूप छान आहे आणि फणसाचे झाडं वगैरे खूप छान छान झाडं आहे. तर चला आता आपण आतमध्ये एंट्री करूया. तर हा असा मोठा गेट आहे सगळ्यात एंट्रीलाच आणि आता आतमध्ये जाऊया आपण. मी एक या पोर्चमध्ये आरामात आमच्या म्हणजे आमची फोर व्हीलर पण मावते आणि आमच्या दोन स्कूट्या आहेत ते पण व्यवस्थित पार्क करू शकतो आपण. पोर्च आहे, इथून आतमध्ये जाण्याचा रस्ता आहे. तर चला, तर बऱ्यापैकी मोठी स्पेस आहे इथे बसायला उठायला खूप छान आहे. तर हा आमचा आहे आता मेन एंट्रन्स. तर हे बघा, असं छान डिझाईन केलेली आहे. हा छान असा झोपाळा आहे जो एकदम मेन पोर्चमध्ये केलेला आहे, खूप मस्त आहे. प्युअर सागाचं लाकूड आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊया. तर हे दार खूप सुंदर असं रेखीव काम केलेलं आहे. असा डबल डोर आहे, मस्त. तर घरामध्ये एंट्री केला केला हा आमचा शोपीस एरिया आहे, जिथे काही सुंदर सुंदर गोष्टी आम्ही त्या डिस्प्लेला लावलेल्या आहेत. तर आता आपण हॉलमध्ये एंट्री करूया. तर हा आहे आमचा main centre of the attraction. एकदम मस्त असा हॉल, प्रशस्त मोठा हॉल. तर असा हॉल आहे, अंबाबाईचा फोटो आहे. प्रत्येक कोल्हापूरकरांच्या घरामध्ये अंबाबाईचा फोटो हा असतोच हॉलमध्ये. त्यानंतर हे बघा, छान असं कर्टन, TV, furniture हे सगळं आहे. हे मी काल बाजारात गेले होते गडहिंग्लजला, तर हे आणले आहेत आपल्याला बॅकग्राऊंड डेकोरेशनसाठी. एक मम्मीला, एक सासूबाईला आणि बहुतेक 5 मी घेऊन जाणार आहे. तर हे गावामध्ये इझिली अवेलेबल आहे, बट आपल्या शहरामध्ये थोडंसं डिफिकल्ट जातं. आणि असेल जरी तरी मला तर कधी भेटलं नाही, because मी कधी बाहेर जातच नाही. माझे सासू सासरे जेव्हा युरोप टूरला गेले होते ना, तेव्हा ट्युलिपला गेले होते, तिथून त्यांनी हे आणलेलं आहे. तर असं छान फुलदाणीमध्ये लावले आहे.
आता आपण किचनमध्ये एंट्री करूया. तुम्ही बरेचदा हे किचन बघितलेलं आहे, कधी स्वयंपाक करताना किंवा कधी जेवण करताना, बट तुम्हाला मी आज थोडंसं व्यवस्थित दाखवते. हे बघा, हे असं मोठं किचन आहे. किचन प्रशस्त आहे, मोठं आहे. तर दिवाळीनिमित्त कसं थोडासा पसारा पडलेला आहे, त्यामुळे तुम्ही समजू शकताय. तर हा आहे आमचा मोठा फ्रीज, बट ॲक्च्युली तो कमी पडतो आहे आम्हाला. तर जेव्हा आई युरोप टूरला गेल्या होत्या पॅरिसला, तर पॅरिसवरनं हे मॅग्नेट आणलेलं आणि बऱ्याच गोष्टी बऱ्याच ठिकाणाहून आणलेल्या आहेत, पण त्या सगळ्या इकडे तिकडे आता मुलाने टाकल्या. त्यानंतर इथे अवन आहे आणि इथे शोपीस, इथे फर्निचर आहे. इथे काही गोष्टी असतात किचनमधल्या ज्या ठेवलेल्या असतात. आणि हे आमचं फर्निचर किचनमधलं, जिथे आपण ज्या गोष्टी रेग्युलर वापरतो, खाली रेग्युलर वापरायच्या गोष्टी आहे, वरती कधी कधी ज्या वापरतो आपण त्या गोष्टी ठेवलेल्या आहे. तर स्वयंपाक करत असताना हे जे बाहेरचं वातावरण दिसतं ना, तर ते इतकं भारी पॉझिटिव्ह फील होतं ना, इतकं मस्त वाटतं, खूप एनर्जेटिक वाटतं. म्हणजे मला तर वाटते की मोस्ट ऑफ the time जर मला किचनमध्ये जरी ठेवलं तर मी राहू शकते. हे काय आणि ॲक्च्युली कुठलंही किचन तुम्ही बघता मला, मी जास्त करून किचनमध्येच असते, because kitchen हा माझं पूर्ण घरामधला आवडतीचं जे जागा असतं ना, ते प्रत्येक बायकांचं असतं, सेम माझं पण आहे. तर मला किचन खूप आवडते. इवन हे पण किचन खूप छान आहे, नाशिकचे पण छान आहे, फक्त पुण्यातलं मला नाही आवडत, कारण ते माझ्या आवडीचं घर नाहीच आहे. तर जेव्हा केव्हा बघू आता घर चेंज करू, तर माझ्याच आवडीचं घर घेईल. चला, आता किचन टूर झालेला आहे. हे नॉर्मल आपल्या बेसिक ट्रॉली आहे. तर आता आपण जाऊया वरच्या दिवशी. आता तुम्हाला मी पाठीमागं घेऊन चालते. असा पाठीमागं जाण्याचा रस्ता आहे.
तर खालच्याच फ्लोअरमध्ये एक बेडरूम आहे, जिथे आई आणि बाबांची बेडरूम आहे ती. तर तिथे मी जास्त आत जाणार नाही, कारण बाबा झोपलेले आहेत. साडीला फॉल लावता लावता त्यांना पण थोडंसं हे आलं होतं, तर झोप आलेली. जेवण झाल्यावर झोपच येते ऑफकोर्स, आणि वातावरण खूप गार आहे इथे. त्यानंतर आपण पाठीमागं जाऊया.
इथे मागे इथे बाथरूम आहे. त्यानंतर ही आमची आहे देवखोली. तर देवखोली तुम्ही पाहू शकता. तर ही आहे आमची देवखोली, खूप मस्त आहे, शांत आणि पूर्ण हा एरिया एवढा पूर्ण देवासाठी वापरलेला की समोर असं परडा आहे आणि परड्यामध्ये बऱ्याच गोष्टी लावलेल्या आहेत आईने, जसं की पुदिना, काकडी, अजून कसले कसले आहेत बाबा मला नाही सांगता येणार. तर मिरच्यासुद्धा आहेत, गुलाबाचे फुलं आहेत, तुळस वगैरे खूप छान छान आहे. आणि इथे बघा चूल आहे खूप छान अशी. तर या ठिकाणी चूल केलेली आहे. आपण शहरामध्ये राहतो म्हणून आपल्याला चुलीचं अट्रॅक्शन खूप असतं, मला पण खूप आहे. तर इथे मस्त अशी चूल मांडलेली आहे आणि प्रॉपर चूल आहे अशी ही. तर हे समोर जेवढं पण दिसतंय ना तुम्हाला, ते सगळं तिथे काजूच काजू आहे. बट आता मला तिथे जायची भीती वाटते, कारण की मला ना असं जरा गवताळ वगैरे जागा असली की मला खरंच भीतीच वाटते. तर ह्या शेंगा आहेत बघा, कसल्या आहेत काय माहिती, वेलाला आलेल्या शेंगा आहेत. तर ह्या मी तुम्हाला जवळून दाखवते, तुम्हीच सांगा कशाच्या आहेत. आई घरी नाही आहे, नाही तर मी तुम्हाला सांगितलं असतं. थांबा, हे बघा, ह्या शेंगा कशाच्या आहेत मला सांगा. ह्याचं काहीतरी करतात वाटतं. बघा ह्या शेंगा, ओके.
तर खरं तर हे असं वातावरण बघताना भारी वाटतं, पण मला ना गवताची ना थोडीशी भीतीच वाटते. मला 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 सापांची जबरदस्त भीती वाटते. पण एरिया खूप छान आहे बघा, मस्त आहे एकदम छान. चला आता आपण आतमध्ये जाऊया. हे असं आहे पाठीमागचा एरिया, जो बॅक एरिया आपण म्हणतो प्रत्येकांच्या घराचा असतोच तसा. हे बघा, हा असा लांब सडक असा पोर्च आहे, एकदम मस्त. चला आता आपण वरती जाऊया. तर हॉलमधून हा असा ओपन बाल्कनीवाला आम्ही केलेला आहे. थोडंसं वेस्टर्न, थोडंसं ट्रेडिशनल. ट्रेडिशनल म्हणजे वरती कौलं आहेत आणि इथे असं छान असं मॉडर्न टच दिलेला आहे. तर आता आपण वरती जाऊया. वरती जाण्यासाठी ज्या पायऱ्या केलेल्या आहेत त्या पायऱ्यांना प्रॉपर अशी ग्रीप आहे. फरशी जरी असली तरी त्याला ग्रीप आहे, कारण की ते म्हणतात ना उतरतं वय आहे सासू सासऱ्यांचं. ऑलमोस्ट 55 वर्षाच्या आई आणि 60 वर्ष प्लस रिटायर आमचे बाबा. तर कसं ग्रीप असणं पायाला खूप गरजेचं आहे. प्रत्येक गोष्ट जसं की किचनमध्ये सुद्धा फरशा ज्या आहेत तुम्हाला मी दाखवल्या नाही, किचनमधल्या ज्या फरशा आहेत त्यालासुद्धा अशी प्रॉपर ग्रीप आहे, कारण किचनमध्ये कसं पाणी वगैरे सांडतं ना, त्यामुळं त्याला पण प्रॉपर अशी ग्रीप आहे. जिथे जिथे पाण्याचा वापर जास्त तिथे तिथे आम्ही ग्रीप थोडंसं बघितलेलं आहे करण्यात. हे बघा, हे फरशांना कशी प्रॉपर ग्रीप आहे. तर पायऱ्या आहेत या अशा पूर्ण वरून डायरेक्ट <clears throat> खालून वर आल्यानंतर लगेचच ही पहिली बेडरूम आहे जी आहे वैष्णवीची. तर इथे सध्या सचिन झोपलेला आहे, त्यामुळे जास्त काही दाखवता येणार नाही, पण मी याआधी पण दाखवलेलं आहे. तर हे बघा, असं इथे एक फर्निचर आहे. ही रूम अशी फार जास्त मोठी नाही आहे, कॉम्पॅक्ट रूम आहे मुलांसाठी. तर हे असं फर्निचर आहे जिथे मुलांचे व्यवस्थित कपडे बसतील. आणि हे स्लायडिंग डोर आहे इथे. इथे कबर्ड आहे, असं पण करून दाखवते परदास असं असं स्लायडिंग डोर्स आहे, पण आता आपल्याला काही ओपन करायचे नाही. ठीक आहे, तर ही एक रूम आहे. तर ही एक आणि बेडरूम आहे. ही तुम्ही मोस्टली आम्ही झोपतो इथे. आता सध्या माझ्या नणंद आलेली आहे, त्यामुळे त्या झोपतात इथे. सध्या माझी नणंदबाई आलेल्या आहेत, तर त्यामुळे त्या इथे असतात आणि त्यांचं साहित्य वगैरे इथे आहे. अदरवाईज मग ही थोडीशी गेस्ट रूम म्हणू शकतो आपण, किंवा मग जेव्हा केव्हा आम्ही येतो पुण्यातनं तेव्हा आम्ही इथे असतो आणि मुलं तिकडच्या साईडला, because तुम्हाला माहिती आहे की मुलांची बेडरूम आमची सेपरेटच असते कायम. तर हे इथे काय ओपन स्लायडिंग डोर्स नाही आहे, तिथे नॉर्मल आपले हे आहे आणि पाठीमागनं खूप छान दिसतं. तर ही रूम बेसिकली फार म्हणजे त्या रूमपेक्षा मोठी आहे आणि इथे फर्निचरसुद्धा त्याच पद्धतीने केलेलं आहे, एकदम मोठं असं बघा, पूर्ण असं भरलेलं आहे सगळं.
तर या रूममध्ये वैष्णवीचे लहानपणीचे काही ड्रेसेस वगैरे आहेत आणि जास्त काही सामान नाही. आम्ही आलो तर लगेच घेऊन जात असतो आणि तिकडे बराच पसारा आहे. आता आपण इकडे जाऊया. बेडरूमच्या बाहेर आल्यानंतर आता इथे असं ओपन बाल्कनी आहे जी अशी, बट खरं सांगू का तर फार जास्त नाही, पण मुलंच इकडे जास्त येतात, त्यांना खूप भारी वाटतं वरून खाली बघण्यासाठी. तर तुम्हाला मी वरून एक लुक दाखवते. तर असं एकंदरीत वाटतं, छान वाटतं बघताना. एवढा वेळ तर नसतोय आपल्याला, बट मुलं येतात आणि इकडनं असं खाली बघतात, किचनमध्ये काय काय स्वयंपाक चालू आहे हे सगळं बघायला मिळतं. वरून छान दिसतं पूर्ण एरिया असा कवर होतो असं. आता इथे शोभा बसलेला होता, कुठेतरी गेलाय माझा. तर वरतीसुद्धा सेम आहे कन्स्ट्रक्शन. इकडे इथे बाथरूम केलेलं आहे आणि इथे थोडंसं स्टोअर ठेवलेलं आहे, स्टोरेज एक्स्ट्राचं जे काय असेल ते. आता आपण बाहेर जाऊया. तर इथे आल्यानंतर आपल्याला बाहेरचं सगळं काही बघायला मिळतं. खूप छान असं निसर्गरम्य वातावरण आहे, छान वाटतं एकदम. तर बाहेर सगळे झाडं वगैरे पाहायला मिळतात, एकदम प्रसन्न फील होतं. इकडे वरती जाण्यासाठी स्पेस आहे ते दाखवते. तर इथे वरती जायला अशा टेरेसवरती जाण्यासाठी ती छान अशी पायऱ्या केलेल्या आहे. आपण आता त्या टेरेसवर जाऊया. तर नॉर्मल टेरेस जसं असतंय तसंच आहे, काही असं फार काही वेगळं नाही आहे. फक्त टेरेसवर आल्यानंतर जे आजूबाजूचं वातावरण पाहायला मिळतं ते खूप सुंदर आहे. आता हा जो परिसर तुम्ही बघताय हे ते पूर्ण फणस भरलेला आहे. एकदम मोठे मोठे फणस असे येतात, काजू आहे आणि बरंच काही असेल, ऊस पण आहे. इथे समोर आल्यानंतर इतकं भारी वाटतं ना, तुम्हाला काय सांगू, एकदम भारी, म्हणजे एकदम कोकणात आल्यासारखं फील होतं. आणि बेसिकली हे कोकण किनारपट्टीच आहे. तर हे पूर्ण असं खूप सुंदर दृश्य आहे. तर आमची फार शॉर्ट ट्रिप असते इथे येण्यासाठी, 2 किंवा 3 दिवसासाठी येतो आम्ही, जास्त होत नाही, वेळ नाही मिळत, पण भारी वाटतं इथे आल्यानंतर. हे बघा सगळं असं सुंदर आहे ना नजारा, एकदम भारी आहे बघा. तर मंडळी I hope तुम्हाला हा होम टूरचा व्हिडिओ आवडला असेल. शॉर्ट आणि सिम्पल होता. वरती 2 बेडरूम्स आहेत, खाली एक बेडरूम आहे, म्हणजे बेसिकली 3 BHK आहे. तसा 4 BHK झाला असता, पण आपण काही स्पेस स्टोरेजसाठी पण काढलेला आहे, पाठीमागं देवखोलीसाठी पण काढलेला आहे त्यामुळं. आणि पाठीमागं परडं पण ठेवलेलं आहे मुद्दामून की बाबा आपल्याला कधी जर वाटलं की चुलीवर स्वयंपाक करावा तर ते पण, म्हणजे प्रॉपर सिस्टमॅटिक केलेलं आहे. नाहीतर 4-4 रूम झाले असते. एकदम मस्त, खूप मस्त कॉम्पॅक्ट घर बांधलेलं आहे, एकदम मस्त एकदम. आणि बस मग तुम्हाला हा माझा होम टूरचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातनं बघताय हे पण कळवा. हां, बाय the way, बऱ्याच लोकांना वाटत असेल की हे कुठलं घर आहे, तर बेसिकली हे आहे अमरोळी, चंदगड तालुका. तर इथून जवळ असणारा आहे नेसरी, भडगाव आहे जवळ आसपास, अजून बरेच आहे, अडकूर आहे, आजरा आहे, कोवाड आहे जिथे माझ्या मैत्रिणीचं माहेर आहे, बरेच गावं आहेत, गडहिंग्लज आहे, हे सगळे आसपासचे गावं आहेत. तर आजरा आणि अडकूर हे आम्हाला जवळ असतं बाजारपेठ करण्यासाठी, आठवडी बाजारपेठ. आणि जर जास्तच काही घ्यायचं असेल तर कोल्हापूर आणि गडहिंग्लज. तर असं आहे एकंदरीत. तर चला मग आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.